नमस्कार बालमित्रांनो, New Knowledge Hub या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. पाचवी नवोदयसाठी ज्या आपण वेगवेगळ्या व्हिडिओ सिरीज सुरू केलेल्या आहेत त्यामध्ये अंकगणित, मानसिक क्षमता चाचणी म्हणजे बुद्धिमापन आणि भाषा यांचे स्वतंत्र व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर आज आपण बुद्धिमत्ता चाचणी, मानसिक क्षमता चाचणी पाचवी नवोदय तसेच शिष्यवृत्तीसाठी उपयोगी असणाऱ्या आकृत्या यामधलं नवीन प्रकरण आज आपण चौदावा व्हिडिओ तयार करत आहोत. चौदावा व्हिडिओ तयार करत आहोत. तो कशाचा असणार आहे? समसंबंध म्हणजे मानसिक क्षमता चाचणीचा चौदावा व्हिडिओ आहे. आपण थंबनेलमध्ये प्रत्येक ठिकाणी नंबर देत आहोत, तर तो त्या घटकाशी संबंधित आहे. म्हणजे हा व्हिडिओ चौदावा व्हिडिओ जो दिसतोय तुम्हाला दिसणार आहे तो कशाशी संबंधित आहे तर मानसिक क्षमता चाचणी बुद्धिमापनचा चौदावा आहे. तसंच गणिताचा जो नंबर असेल तो आपल्याला थंबनेलवर किंवा समोर स्क्रीनवर दिसणार आहे. तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये नवीन प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. त्या प्रकरणाचं नाव आहे समसंबंध. समसंबंध याच्या काही सूचना आहेत, आपण एकदा समजून घेऊ आणि पुढील नमुना प्रश्न आणि आकृत्या आपण पाहूया. बघा, सूचना काय आहेत? यातील प्रश्न प्रकारामध्ये पहिल्या दोन प्रश्न आकृत्यात साधारणपणे पुढील संबंध असतो. बघा, याच्या अगोदरचं आपण बुद्धिमापनचं मानसिक क्षमता चाचणीचं जे प्रकरण पाहिलं त्याचं नाव होतं मालिका पूर्ण करा. आणि मालिका पूर्ण करामध्ये काय होतं तर पहिल्या तीन आकृत्या आपल्याला पाहावं लागत होत्या. किती? पहिल्या तीन आकृत्या आणि चौथी तयार करावं लागत होती. पण समसंबंध या प्रकारामध्ये आपल्याला पहिल्या दोन, इथं बघा सूचनेमध्ये दिले, पहिल्या दोन प्रश्न आकृत्यात काय संबंध आहे तो ओळखायचा आहे आणि तिसरी आणि चौथी, तिसरीपासून चौथी आकृती आपल्याला मिळवायची आहे. बघा, समसंबंधाची आकृती ओळखता आली पाहिजे आणि तसंच आकृत्यांची मालिका पूर्ण करा ही आकृती समजली पाहिजे. तर मालिका पूर्ण करामध्ये कसं असतं, ह्या पहिल्या तीन आकृत्या आहेत एकमेकीशी कनेक्ट असतात. बघा, ह्या पहिल्या तीन आहे की नाही, पहिल्या तीन आकृत्या काय असतात, एकमेकीशी तीन कनेक्ट असतात आणि एक दूर असते, आहे की नाही. कशामध्ये? समसंबंधामध्ये, म्हणजे तीन कनेक्ट असतात. पण आता मालिका पूर्ण करामध्ये आता इथं कसं आहे तर इथं तुम्हाला लक्षात येते, बघा दाखवलं मी तुम्हाला की पहिल्या दोनच आकृत्या काय आहेत, कनेक्ट आहेत. या दोनच आकृत्या कनेक्ट आहेत. या दोनमध्ये काय संबंध आहे ते ओळखायचं आहे आणि हा तिसरीशी तिसरीचा संबंध चौथीशी लावायचा आहे. तर सूचनेमध्ये आपल्याला काय सांगितलं आहे की पहिल्या दोन प्रश्नाकृतीत काय काय असू शकतं. बघा, आकृती चिन्हे यांची संख्या दुप्पट होते. दोन आहे चार होणार, म्हणजे पहिल्या दोनमध्ये पहिल्या दोनमध्ये दोन चिन्ह आहेत गुणाकाराची, तिथं दुसऱ्यामध्ये काय झाले चार झाले. मग तिसरीत जर पाच असतील तर चौथीत किती होतील, दहा होतील. याप्रमाणे आकृत्या चिन्हे कोणत्याही दिशेत काही अंशात फिरतात. बघा, इथं आपल्याला घड्याळ हा घटकसुद्धा लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. अंशात फिरतात आहे की नाही, अंशामध्ये फिरत असताना घड्याळ पाठ असणं महत्त्वाचं आहे. समजा उदाहरणार्थ बारावरचा काटा आहे, बारावर आहे पहिल्या आकृतीमध्ये, दुसऱ्या आकृतीमध्ये तीनवर गेला आहे, तिसऱ्या आकृतीमध्ये सहावर जाईल, दुसऱ्या आकृतीमध्ये तीनवर गेला आहे, है की नाही, म्हणजे ती नव्वद अंश आकृती फिरली. आणि एका आकृतीमध्ये नऊवर आहे तिसऱ्या आकृतीमध्ये, मग चौथ्या आकृतीत कितीवर जाईल तर बारावर जाईल. या उलट पण असू शकतं. घटीवत आणि प्रतिघटीवत हे पण आपण लक्षात ठेवायचं आहे. आकृत्यात काय आरशा, पहिल्या दोन आकृत्यामध्ये काय होऊ शकतं, आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा. बघा, पाणी आणि आरसा हे घटक फार महत्त्वाचे आहेत. पाणी पाण्यामध्ये कसं असतं तर डावी बाजू उजवीकडे होते, उजवी बाजू डावीकडे होते आरशामध्ये, आणि वरचं वरीच राहतं, खालचं खालीच राहतं आरशामध्ये. तर पाण्यामध्ये कसं होतं, वरचं खाली होतं, खालचं वरी होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. आकृती एकशे ऐंशी अंशात फिरते, आकृती एकशे ऐंशी अंशात फिरते म्हणजे काय असेल बघा, घड्याळाचा काटा बारावर आहे, तो काटा तीनवर जाऊन सहावर जाणे, म्हणजे ती आकृती किती अंशात फिरली. समजा एखादा काटा घड्याळाचा तीनवर आहे, तो सहावर जाऊन परत नऊवर जाणे, म्हणजे आकृती एकशे अंशात फिरलेली आहे. बाहेरील व आतील आकृत्यांची चिन्हांची अदलाबदल होते. त्रिकोण वर्तुळ आहेत, पहिल्या आकृतीत त्रिकोण बाहेर होता, मध्ये गेला दुसऱ्या आकृतीमध्ये, आणि वर्तुळमध्ये होता ते बाहेर आला, असं पण होऊ शकतं. आकृतीचा आकार लहान मोठा होतो, मधली आकृती लहान होते, असं पण होऊ शकतं. या सूचना आहेत. तर बघा, आता आपण डायरेक्ट नमुना प्रश्न पाहूया. नमुना प्रश्नामध्ये पहिला प्रश्न तुम्हाला दिसतोय, अतिशय सोपा असा प्रश्न आहे, नमुना प्रश्न आहे. बघा, पहिल्या दोनमध्ये काय झाले पाहून घेऊ आपण. हां, पहिल्या दोनमध्ये काय झाले बघा. बघा, चौकोन आहे पहिल्या आकृतीमध्ये मुख्य घटक, दुसऱ्या आकृतीमध्ये त्रिकोण झालेला दिसतो. म्हणजे एकने काय झाले, एकने काय झाले, ही आकृती एका कोनानं कमी झाली. आता इथं किती कोन आहेत, पंचकोन आहेत. हे बघा, इथं पंचकोन किती, पंचकोन. आता किती होतील, चौकोन होईल. मग चौकोन असणारे पर्याय आपल्याकडे दोनच आहेत, दोनच आहेत, सी आणि डी. म्हणजे एकाच आपल्या ट्रिक्समुळं हे पहिले दोन पर्याय वगळले जातात. आता बघा काय झाले पहिल्या दोनमध्ये, एक दोन तीनमध्ये संबंध नाही लावायचा आपल्याला, लक्षात ठेवा, पहिल्या दोनमध्येच लावायचं आहे आणि ते समजून तिसरीचा चौथीशी लावायचा. पहिल्या तीनमध्ये मालिका पूर्ण करामध्ये लावत होतो आपण याचा संबंध एक दोन तीन आहे की नाही, पण असं इथं आता नाही करायचं आपल्याला. काय करायचं मग आपल्याला, आपल्याला पहिल्या दोनमध्ये संबंध लावायचा. बघा अधिक त्रि चौकोन होता, चौकोनाच्या ऐवजी त्रिकोण झाला, म्हणजे इथं चौको पंचकोन आहे, है की नाही, पंचकोनाच्या ऐवजी चौकोन आहे, म्हणजे हे आणि हे याच्यात उत्तर आहे. बरं, आता काय झालं, अधिक हे चिन्ह इथं गेलं मध्ये, हां मधलं एक चिन्ह हे त्रिकोणाचं आहे ते गायब झाले, म्हणजे नाहीसं झालं. मग वर्तुळ म्हणजे जे बाहेर चिन्ह आहेत सगळे ते मध्ये गेले, पण एक चिन्ह गायब झाले. अधिक वर्तुळ आणि वजा आहे की नाही, अधिक वर्तुळ वजा, म्हणजे आता हे त्रिकोण काय होईल, गायब होईल. आणि अधिक वर्तुळ वजा अधिक वर्तुळ वजा, त्रिकोण तर येणारच नाही ना, इथं त्रिकोण आला आहे म्हणून हा पर्याय वगळल्या जाईल. तुम्ही काय करायचे, स्पष्टीकरणाकडे लक्ष द्यायचे, त्याच्यामुळे काय होईल, उत्तर आपल्या याचं काय येईल, सी येईल. चला दुसरी आकृती पाहूयात. बघा काय झाले पहिल्या दोनमध्ये, पहिल्या दोनमध्ये आपल्याला दिसतंय की वर्तुळ जे मोठं होतं आपल्या ते मध्ये गेले आणि त्रिकोण वर तोंड करून होता ते खाली तोंड करून झालं आहे. म्हणजे चौकोन काय होईल, मध्ये जाईल. चौकोन काय होईल, हे चौकोन बाहेर आहे नाही तर अदलाबदली होईल, हे नाही, चौकोन काय होईल, मध्ये जाईल आणि वर्तुळ बाहेर येईल. असा कोणता पर्याय आहे, चौकोनमध्ये जाईल आणि वर्तुळ बाहेर येईल. आणि हे बघा आता आता रेषांची संख्या पुन्हा बदलणार आहे, की नाही, म्हणजेच काय आकृती येणार तर उत्तर बघा त्रिकोणमध्ये असणारा पर्याय तर बी कटला आणि हे पण कटलं. आता उत्तर काय आहे पहिल्या आणि याच्यामध्येच आहे, ए आणि सीमध्ये आहे. मग ए आणि सीमध्ये काय चुकलं आहे, ए आणि सीमध्ये बघा हां चौकोनाचा जो हे आहे अँगल आहे, तर आपल्याला ही आकृती एकशे ऐंशी अंशात फिरली ना, म्हणून उत्तर आपलं काय येऊन जाईल, ए येऊन जाईल. चला त्यानंतरचा प्रश्न बघा, कितवा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक तीन, नमुना प्रश्न आपण पाहत आहोत. बघा हा जो भाग आहे हा भाग दुसऱ्या आकृतीमध्ये छोटा होऊन आला आहे आणि त्याच्यासारखाच भाग दुसरा तयार झाला आहे, म्हणजे हाच भाग काय होईल, ते येईल परत आणि त्याच्यासारखाच भाग हे भाग कुठं इथं वर गेलेला आहे ना असा, म्हणजेच काय होईल, हे भाग बघा, हे भाग जे आहे हे वरती गेला इथं, आणि अर्धा भाग म्हणजे उत्तर बी यायला पाहिजे बघा. त्यानंतरचा प्रश्न चौथा, सोपा प्रश्न आहे, नाही आरशातील प्रतिमा आहे. आता काय होईल, मग आरसा इथून तयार होईल ना परत. आरसा कसा तयार होत असतो, हे इकडं तोंड करून आहे, है की नाही, मग आरसा तयार होईल बघा, असा असा आरसा तयार होईल. सोपं होता. पर्याय डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता बघा याच्यात काय झाले पाचव्यात, त्रिकोण चौकोन वर्तुळ आहे, त्रिकोण चौकोन वर्तुळ, फक्त काय झाले ते एकमेकात गेलेत ते. मग असंच होईल इथं चौकोन, चौकोनाच्या मध्ये वर्तुळ येईल आणि वर्तुळाच्या मध्ये त्रिकोण येईल. चौकोन वर्तुळ त्रिकोण, किती सोपं आहे. चला सहावी आकृती पाहूयात आपण. हां, या घड्याळीत कितीतरी वाजलेत असं समजा, किती वाजले, सरळ काटा आहे म्हणजे बारा वाजतात. मग तेच जशाला तशी आकृती फिरली, किती अंशात फिरली, तीन वाजले, इकडं तोंड झाले ना या, म्हणजे तीन नाही वाजले, नऊ वाजले, घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरली. ही पण आकृती तशीच फिरवा, म्हणजे काय होईल, पर्याय ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येऊन जाईल. चला आता प्रत्यक्ष आपण स्वाध्यायाला सुरुवात करूयात. बघा उलट आर किंवा हे आकृतीचा हा भाग समजून घ्या. तर बघा याच्यासारखंच आरशातलं प्रतिबिंब तिकडं लागलेलं आहे, है की नाही. काय झालं, याच्यासारखंच आरशातलं प्रतिबिंब तिकडं लागलेलं आहे. मग याच्यासारखं या प्रश्न आकृतीसारखंच आपलं परत लागेल. सोपा प्रश्न, तर तुम्हाला कळाले काय येईल उत्तर, कमेंटमध्ये सांगत चला उत्तर. बघा उत्तर ए येऊन जाईल, है की नाही. प्रश्न क्रमांक किती, एक चं उत्तर काय येईल, ए हे येऊन जाईल. म्हणजे याच्यासारखीच दुसरी भाग इथं जोडलेली आहे, है की नाही. तर ए. चला प्रश्न दोन नंबरचा पाहूयात. चला बघा काय झालं याच्यामध्ये, की पहिला आकृतीचा दुसरा भाग जशाला तसा आहे, फक्त याच्यात गुणाकाराची संख्या वाढली. किती वाढलेत, चौकोन आहेत म्हणून चार वाढलेत का, असू शकते तसं बी, आहे की नाही, आहे की नाही. बाजू चार आहेत म्हणून चार वाढलेत का, मग असं कोणता पर्याय आहे, इथं दोन आहेत मग हे तर येणारच नाही. हां, हे येऊ शकेल बघा, हे पण नाही येणार. ह्याच्यात बाजूच ते कोपरे दिले नाहीत, कोणाची संख्या दिली नाही, म्हणजे उत्तर काय येईल आपल्या प्रश्नाचं, बी हे उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सी तीन पाहूया. चला तीनमध्ये काय झाले, इथं चौकोन बघा, हे दोन आदला चौकोन आणि मध्ये पण तसंच आहे. मधली आकृती बाहेर झाली आणि बाहेरच्या आकृतीमध्ये झाली, असं झालं का? हो बरोबर आहे, तसंच झालं. मग आता इथं काय होईल? त्रिकोण बाहेर येईल, वर्तुळमध्ये जाईल. त्रिकोण बाहेर वर्तुळमध्ये, त्रिकोण बाहेर वर्तुळमध्ये. किती सोपं होतं. चला त्यानंतर चार नंबरचा प्रश्न. चार नंबरचा प्रश्न पहा. पहिल्या दोन आकृत्याकडे पाहिलं की आपल्याला लक्षात येईल आरशातलं प्रतिबिंब झालंय, पण आरसा इथं थोडासा खोटं बोलायला आहे. बघा इथं काळा आहे, इथं इथं गोर आहे, बाकी आरशासारखंच आहे, पण काय बदल झालेला आहे. मग इथं गोर आहे, इथं इकडं काय येईल? काळा येईल. म्हणजे पर्याय ए वगळला. आता राहिला उत्तर ए बी सीमध्ये, डीमध्ये, बी सी डीमध्ये. डी पण वगळला. वरचं बघा कसं झालं, डी उत्तर येणार नाही. आता उत्तर कशात आहे मग? ए आणि बीमध्ये उत्तर असणार आहे. बघा मग तर ह्या रेषावरून उत्तर आता आपल्याला शोधायचं आहे. चारचं उत्तर. तर ह्या रेषा कशा होत्या? आडव्या आहेत तर आडव्याच राहिल्या ना. मग ह्याच्यात पण जशा आहेत तशाच नाही, आरशातील प्रतिबिंब होईल ना, ह्याचा आरशातील प्रतिबिंब होईल. उत्तर बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. चला आता ह्याच्यात काय झालं पहिल्या दोनमध्ये? पहिल्या दोनमधला संबंध आधी पण समजून घ्यायचा आहे. पहा बरं काय झालं पहिल्या दोनमध्ये. मधात काय काय आहे? वर्तुळ आहे, चौकोन आहे आणि त्रिकोण आहे. वर्तुळ जसं आहे तसंच राहिले आहे की नाही. मग काय झाले? चौकोनात त्रिकोण गेले, म्हणजे वरच्या आकृतीत खालच्या आकृतीत गेले. मग त्रिकोण तसाच राहील आणि चौकोनात वर्तुळ जाईल. च त्रिकोण तसाच राहील आणि चौकोनात वर्तुळ जाईल, आहे की नाही. जसं इथं तसं झालं तसं करायला होतं आपण पहिल्या दोनमध्ये पाहिलं. मग पाचव्याचं उत्तर काय? पर्याय बी. सहावं पहा, सहावी आकृती दिसते तुमच्यासमोर तुम्हाला. बघा सहावीत काय झाले तर सहावी आकृती काय झाले सहावीत? जिथं दोन आहेत तिथं एक रेष, एक आहे तिथं दोन रेष. बरं, वर्तुळ या बाजूला या बाजूला गेला, मग असंच होईल. इथं एक आहे तिथं दोन रेष, म्हणजे हे हे एक पर्याय, हे एक पर्याय येऊ शकते उत्तर. बरं, दोन आहे तिथे किती? एक. दोन आहे तिथे एक, इथं पण तसंच आहे. मग वर्तुळ वरी आहे, आता कुठं जाईल? खाली जाईल इथं. मग पर्याय सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहाचा सोपा प्रश्न होता. चला त्यानंतरचा प्रश्न पाहूया.
त्यानंतरचा प्रश्न आठ नंबरची आकृती पाहूयात आपण. बघा आठ नंबरमध्ये काय झालं आहे, हे तर आकृत्यांचं आहे, हे मधले पाहिजे त्रिकोण आणि वर्तुळ, त्रिकोण आणि वर्तुळ, वर्तुळ बाहेर आले आणि त्रिकोणमध्ये गेला आहे. बघा त्यातलं काय झाले, त्रिकोण बाहेर जे होता ते मध्ये गेला आहे. मग इथं चौकोन बाहेर आहे, तो मध्ये जाईल आणि मध्ये जाईल काय होईल, रंगीत होईल. रंगीत होणारा आणि चौकोन असणारा एकच पर्याय आहे की नाही. पुन्हा आपण पाहू, त्रिकोण मध्ये होता, बाहेर होता ना, तो मध्ये गेला, वर्तुळ मध्ये होतं ते बाहेर आलं. मग इथं त्रिकोण बघा मध्ये गेला, वर्तुळ बारीक आहे ते बाहेर आलं, मग बारीक आहे ते त्रिकोण बाहेर येईल, म्हणजे पर्याय ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बघा नवं घन आहे एक प्रकारचा, इथं काय झाले, त्रिकोण पहिल्या आकृती इथं आहे बघा, दुसऱ्या ह्याच्यात कुठे गेला आहे, इथं गेला आहे. हां, त्रिकोण आणि वर चौकोन जिथं आहे तिथंच राहिलं आहे, म्हणजे त्रिकोण आणि वर्तुळाची अदलाबदल झाली, म्हणजे इथं पण तसं अदलाबदल होईल या दोघांचीच, त्रिकोणवर येईल पण गोरा येईल आणि चौकोन तिथं जाईल. त्रिकोण गोरा चौकोन काळा, त्रिकोण गोरा वर्तुळ जशाला तसं. म्हणजे नव्याचं उत्तर काय असणार आहे, पर्याय डी. समजून घ्या या दोघांमध्ये काय झाले, या दोघांमध्ये काय झाले, या दोघांमध्ये बदल झाला आहे, बाकी या मग या दोघांमध्ये आपल्याला करायचं आहे. तर हे नऊ नंबरचं उत्तर येणार आहे. त्यानंतरचा दहावा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसते बघा, समजून घ्या पहिल्या दोनमध्ये काय झाले अगोदर, पहिली आणि ही दुसरी, पहिल्या आणि दुसरीमध्ये काय काय. तर बघा वर्तुळ बाहेर मध्ये आहे, बाहेर आहे, बाहेर पहिल्या आकृतीत, तर घड्याळाच्या उलट्या दिशेनं फिरलं मध्ये गेलं. ओके, आता हे अधिकचं चिन्ह मध्ये आहे, घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरलं आणि बाहेर आलं. चौकोन बाहेर आहे तो मध्ये गेला, म्हणजे जे मध्ये आहे ते बाहेर चालले, बाहेर आहे ते मध्ये यायले आणि ते फिरायलेत ते पण घड्याळाच्या उलट्या दिशेने. चला हे अधिक आता इथं इथून हे तयार करू आपण चौथी. अधिक बाहेर आहे मध्ये जाईल आणि इथं येईल, इथं आहे की नाही. असा कोणता पर्याय आहे? अधिक बाहेर आहे मध्ये गेले मध्ये गेले, एकच पर्याय आहे तसा. बघा हे डी. चला बाकीचं चिन्ह पाहू. वर्तुळ इथं आहे पहिल्या ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात म्हणजे आपल्या उत्तराकृती इथं जाईल आहे की नाही आणि बाहेर जाईल. चला ते पण डीमध्ये आहे. गुणाकार बघा आता मध्ये आहे ना गुणाकार, तर घड्याळाच्या उलट्या दिशेनं फिरून बाहेर जाईल म्हणजे इथं येईल आहे की नाही. डी सोडून काहीच उत्तर येऊ शकत नाही.
अकरावा प्रश्न पहा. अकरावा दिसतोय तुम्हाला. हां, आता याच्यामध्ये तीन चिन्ह आहेत. या दोनमध्ये बघा, वर्तुळ आहे, चौकोन आहे, त्रिकोण आहे. वर्तुळ, चौकोन, त्रिकोण, कोण कुणाच्यामध्ये हे समजून घ्यायचं. आता बघा, वर्तुळ तर एकदम बाहेर होतं ना, एकदम मोठं होतं ना, ते एकदम छोटं झाले बघा. म्हणजे हा त्रिकोण आहे ना, काय होईल, एकदम छोटा होऊन जाईल. एकदम छोटा त्रिकोण होणारे पर्याय सगळेच आहेत. बरं ठीक. आता काय झाले, वर्तुळ, इथं बघा आता चौकोन आहे तो दोन नंबरलाच आहे, चौकोन आहे तो दोन नंबरलाच. बघा इथं चौकोन दोन नंबरला आहे ना, मध्ये पण दोन नंबरला आहे. म्हणजे चौकोन दोन नंबरला असणारा पर्याय कोणता आहेत, हे आहे का? नाही, हे आहे बघा. ब आता आणखीन काय बघायचं, हे त्रिकोण बघा, वर्तुळ मोठं होतं ते एकदम मध्ये गेलं, चौकोन दोन नंबरला गेला आणि मग एकदम मधलं जे आहे ते बाहेर आले. म्हणजे वर्तुळ इथलं बाहेर येईल ना, बाहेर येणारा पर्याय एकच आहे आणि तो आहे सी. तर लक्षात येते पहिल्या दोनमध्ये. चला बारावी आकृती पाहू. बारावी आकृतीत काय झालंय, हे काही आरशातलं प्रतिबिंब नाही बघा, याच्यामध्ये एवढ्याच चिन्हात आरशातले प्रतिबिंब एवढ्याच, आणि हे वरचं खाली धरू आपण, है की नाही. पहिल्या आकृतीत काय, हे जे आरशातलं प्रतिबिंब एवढंच बाणाचं फक्त, आणि मग याच्यात काय झाले असं समजून घेऊ की हे वरचा त्रिकोण खाली गेलाय, खालचं वरी आले. चला हे पण आरशातलं प्रतिबिंब समजून घेऊ. हां, असा पर्याय एकच आहे सी, आरशातलं आणि वरचं खाली खालचं वरी, म्हणजे हा भाग खाली जाणार आहे, हा भाग खाली आहे, तर सी सोडून काहीच येऊ शकत नाही. चला तेरा नंबर प्रश्न पाहूयात. तेरा नंबरचा प्रश्न बघा, अधिक अधिक त्रिकोण व्यवस्थित तयार झाला, हे पण चौकोन व्यवस्थित तयार होईल. इथं अधिक होते तेव्हा वर्तुळ आलं, मग इथं अधिक होते तेव्हा वर्तुळच येईल. म्हणजे पर्याय काय येणार आहे, जिथं आहे तिथं चिन्ह येणार आहे, चौकोन येणार आहे, पण चौकोन येणार आहेत, मग काय येईल, तर हे अधिकचा तर पर्याय कटला ना, आणि वर्तुळ खाली यायले ते याच्यामुळे हे कटलं, हे ते एकदम खाली झाले, किती सोपं होतं. उत्तर डी. त्यानंतर चौदावा प्रश्न पहा, आरशातील प्रतिमा. हां, ही बघा जशाला तशी आरशातील प्रतिमा आहे. आरसा जिथून शेवट होते या आकृतीचा तिथून सुरुवात होते. मग ह्याची पण आरशातली प्रतिमा करा. पहिलं येईल का? नाही, आरशातली नाही येत पहिले. दुसरं येऊ शकते, हां दुसरं येऊ शकते. तिसरं आरसा खोटं बोलायला, इथे एक रेषेच आली नाही म्हणून कट. चौथं चौथ्यात ही रेष नाही, म्हणून बी हे उत्तर असणार आहे. पंधरावा प्रश्न पाहूयात आपण. बघा पंधराव्या प्रश्नात काय झाले? काहीच नाही, ही जशाला तशी आकृती आली, फक्त वरचा जे भाग होता तो वरी झाला. हेच आपण तसाच होईल ना, मग सी सोडून काय येणार आहे? ठीक आहे, पंधराचं उत्तर काय आलं मग? पंधराचं उत्तर काय आलं? सी, पर्याय सी हे पंधराचं उत्तर असणार आहे. चला सोळावा प्रश्न पाहू. अतिशय सोपा प्रश्न. या दोन अंकी संख्या आहेत बघा, इथं दोन अंकी, दुसरी कोणती संख्या नाही नऊ सोडून. चला सतरावा प्रश्न. सतरावा प्रश्न तुम्हाला दिसतो. हां, तर बघा हिला काही अंशात फिरवले, फिरवले की नाही हिला, या आकृतीला फिरवले आणि हिच्यासारखी दुसरी रंगीन आकृती तयार केली. पण हिला कसं फिरवलं हिला समजून घ्या, आहे की नाही. हिला कसं फिरवलंय, या आकृतीला कसं फिरवलं, इथं इथं लावलंय ना, आहे की नाही. सतरावा प्रश्न पाहतो आपण. नव्वद अंशात उलटं फिरवले, नव्वद अंशात उलटं फिरवले. मग हिला पण नव्वद अंशात उलटं फिरवावं लागेल आपल्याला. काय करावं लागेल? नव्वद अंशात उलटं फिरवावं लागेल, म्हणजेच हे पर्याय नाही येणार. हिला नव्वद अंशात फिरवल्यावर हे तीनवर काटा आहे, हे कितीवर करायचं? बारावर करायचं आहे, म्हणजे हे येईल ना पर्याय, आहे की नाही. हे तर येणारच नव्हतं. तर यांनी काय केलं, हिला नव्वद अंशात फिरवलं, हिला नव्वद अंशात फिरवलं तर उजव्या बाजूला येईल ना, त्यामुळं पर्याय बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, बी आणि बी सारखीच आरशातली प्रतिमा आहे. काय याला दुसऱ्या आकृतीमध्ये हे आरशातली प्रतिमा आहे, बी सारखीच परत आली. आता ई आणावं लागेल, हे ई आणि परत हिच्यासारखीच आरशातली प्रतिमा हे ई, असा पर्याय पाहावा लागेल तुम्हाला. तर याचं उत्तर काय येईल? डी सोडून दुसरं काही येईल का? नाही येणार. चला एकोणीसावी आकृती पाहूयात. फक्तच मोठी केली आकृती. पहिल्या दोनमध्ये काय झाले बघा, हे जे वाय सारखं दिसते, वाय सारखं ते काय झाले, मोठं झाले, म्हणून हे अधिकचं मोठं करून टाका. मग पर्याय बी सोडून काही येईल का? पर्याय बी सोडून काही येणार नाही. त्यानंतरचा प्रश्न शेवटचा या व्हिडिओमधला बघा, याच्यामध्ये काय झाले, <clears throat> वर्तुळ, त्रिकोण आणि चौकोन. वर्तुळ, त्रिकोण आणि चौकोन. वर्तुळ एकदम मध्ये गेले बघा, वर्तुळ म्हणजे जे बाहेर आहे ना ते सगळ्यात मध्ये गेले, मग आपला त्रिकोण सगळ्यात मध्ये जाईल. त्रिकोणमध्ये जाणारे पर्याय दोन आहेत, मग हे दोन तर कटलेच.
इथं वर्तुळ बघा एकदम बाहेर होतं ना, ते एकदम मध्ये गेले. मग आता इथं त्रिकोण बाहेर आहे, तर त्रिकोण एकदम मध्ये जाणारे पर्याय कोणते? बी आणि डी. बी आणि डी मध्ये उत्तर असणार आहे. आता दुसरं काहीतरी बघूत आपण आणखी. बघा पहिल्या दोनमध्ये आणखीन काय बघायचं, हे वरचा त्रिकोण आहे ते दोन नंबरला आहे, म्हणजे वरचा चौकोन दोन नंबरला राहील. चौकोन दोन नंबरला एकाच पर्यायात आहेत, तो डीमध्ये आहे. इथं नाही चौकोन दोन नंबरला आहे की नाही. मग उत्तर काय येईल? वीसचं डी हे उत्तर असणार आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो आज आपण समसंबंध बुद्धिमापनचा प्रकार, अशाच शिष्यवृत्तीसाठी समसंबंधाचे बुद्धिमापनचे वेगवेगळे प्रश्न असतात, हे समजून जर घेतले एकदा तुम्हाला तर शिष्यवृत्तीला याचा फायदा होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपण <clears throat> आज समसंबंध या पाचव्या प्रकरणाच्या नमुना प्रश्नासहित व माहितीसहित व सूचनेसहित एक ते वीस आकृत्या पाहितलेल्या आहेत. या आकृत्या पुन्हा पहा. नवनीत प्रकाशनाचं पुस्तक जवळ ठेवा, मोबाईल दूर ठेवून आकृत्या पहा, व्हिडिओ परत परत पहा, समजून घ्या उत्तर कसं आलं आहे. ही उत्तर शोधण्याची प्रक्रिया आहे, या प्रक्रियेतूनच आपल्याला जावं लागणार आहे. कारण डायरेक्ट एखाद्या प्रश्नाचं उत्तर पाठ आहे आणि ते परीक्षेत तसाच प्रश्न येणार आहे आणि तेच उत्तर आपण लिहू, अकराव्याचं सीच उत्तर आहे आणि तेच लिहू, असं नाही जमणार. आपल्याला प्रत्येक आकृती करूनच उत्तर लिहावं लागणार. New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉन दाबून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.